नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. कन्हैया कुमार या नेत्याच्या संदर्भामध्ये आम्ही अगदी आधीपासून त्यांची जे प्रत्येक त्यांची भूमिका राहिलेली, त्यांची भाषणं, त्यांनी जे राजकारणामध्ये उलट्यापलट उड्या मारत राहिले, त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये नेहमी वारंवार आधी तर मी ब्लॉग लिहित होतो आणि नंतर आता Video करत आलेलो आहे. आत्ताची ताजी घटना मी तुम्हाला सांगतो. बिहारमध्ये निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत विधानसभेच्या. राहुल गांधी यांनी बिहारमधला Congress चा नेतृत्वाचा चेहरा म्हणून कन्हैया कुमार यांना पुढं करायला सुरुवात केली आणि त्याचाच एक भाग म्हणून सोळा मार्च पासून एक पदयात्रा, पलायन रोको नोकरी दो अशी त्यांची ती पदयात्रा होती, बिहारमध्ये सुरू होती. ही पदयात्रा जेमतेम पंधरा दिवस चालली. आत्ता तीस तारखेची गोष्ट आहे, सोळा तारखेला यात्रा सुरू झालेली होती. तीस तारखेची गोष्ट आहे, बरोबर पंधराव्या दिवशी गुढीपाडव्याचा दिवस होता. आरारियामध्ये ते आलेले असताना त्यांच्याबरोबर सेल्फी घ्यायची म्हणून त्यांचे काही कार्यकर्ते, तिथल्या एका विधेयक आमदाराचे नातेवाईक वगैरे असे कोणीतरी जेव्हा त्यांनी गर्दी केली, त्या गर्दीमध्ये यांचे जे सुरक्षा रक्षक, बघा शब्द काय वापरलाय बातमीमध्ये, मी ज्या बातम्या पाहतोय किती बदमाशपणा करतात. सुरक्षा रक्षक नाही आहेत ते, म्हणजे सुरक्षा रक्षक शब्द बरोबर आहे, हे बाउन्सर आहेत. हे ह्यांनी खाजगी जसा एखादा सेलिब्रिटी आपल्या बरोबर बाउन्सर घेऊन फिरतो, दीड दोन हजार रुपये तीन हजार रुपये पर डे प्रमाणे ज्यांचं भाडं आहे, असे बाउन्सर घेऊन ही पदयात्रा चालू होती. जो कन्हैया कुमार विद्यार्थी नेता असताना त्याची जी भाषणं आहेत, हमें चाहिए आझादी, मनुवाद से आझादी, फाशीवाद से आझादी, अजूनही बघा ते युट्यूबवरती भाषण उपलब्ध आहे त्या जे एन यू मधलं. हे एवढं मोठे सगळे विद्यार्थी बसलेले ना, हातामध्ये ते डफली घेऊन ते वाजवते ना. आता ही कुठली डफली चालू आहे? राजकीय नेत्यासारखं जर तुला बाउन्सर लागणार असतील तर तू लोकनेता कसं काय शिल्लक राहशील मग? हे Congress वाल्यांनी याचं सगळ्यात पहिले उत्तर द्यावं, नंतरची काय जी मारामारी झाली आपण नंतर बघू. पहिली गोष्ट म्हणजे कन्हैया कुमार प्रत्यक्ष लोकांमधून आलेला नेता आहे असं जर समजायचं असेल तो त्याचं बाकीचंही पार्श्वभूमी आपण विसरू की तो विद्यार्थी नेता कसा होता, कम्युनिस्ट पक्षामध्ये त्याला कसं घेतलं गेलं, लगेच त्याच्या त्या उच्च पदस्थी म्हणजे पॉलिट ब्युरो ज्याला म्हणतात त्याच्यापर्यंत तो कसा पोहोचला कमी वयाचा, नंतर लगेच बाहेर काय पडला, म्हणजे त्याला हकलून कसं दिलं, त्याच्यावरती कडक कारवाई कशी झाली कम्युनिस्टांच्या वतीने. मग त्यांनी जे कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी एसी बसवलं होतं, आपलं आपलं एसी पण त्यांना नेलं, आपलं फर्निचर पण काढून घेतलं. लोकनेते आहेत ना हे. आता हे Congress मध्ये आलेले, Congress च्या बाकीच्या नेत्यांच्या बाकीच्या कल्चर सारखं जर तुमच्या बाजू आजूबाजूला बाउन्सर लागणार असतील तुम्हाला, तर तुम्ही लोकनेते कसे असाल? म्हणजे पहिलाच हा प्रश्न आहे. आणि जे सगळे त्याची बाजू घेतात आणि ज्यांनी सगळ्यांनी ह्याला एक नेता म्हणून प्रोजेक्ट केलं होतं ना गेल्या दहा वर्षामध्ये, दोन हजार चौदा पंधराचीच गोष्ट आहे. मोदी पंतप्रधान झाले आणि वर्षभरात ते जे एन यूचं सगळं धिंगाणा, सगळ्यांना असं वाटलं की चला बरं झालं, प्रस्थापित जर नेते तर काही करत नाहीयेत, आपण ह्याच्या मागे लागू, आपण ह्याच्या पाठीमागे उभं राहू, ह्याची प्रतिमा मोठे करू जेणेकरून मोदीला टस्सल. तेव्हाच माध्यमातले सगळे विषय तुम्हाला मी सांगतो. आणि केवळ कन्हैयाच नाही, त्याच वेळेस जिग्नेश मेवाणी गुजरातमधून त्याला मोठं केलं गेलं होतं दलित नेता म्हणून, चंद्रशेखर आझाद रावण त्याला मोठं केलं गेलं होतं उत्तर प्रदेशमधून. काय झालं आज? ह्या जिग्नेश मेवाणीचं वाक्य तेव्हाच, मोदी से लोग उकता गए, बोर हो गए, उन्होंने हिमालय में जाके हड्डियां गलानी चाहिए, जिग्नेश मेवाणीचं वाक्य. या जिग्नेश मेवाणीला हे Maharashtra तले तथाकथित पुरोगामी एल्गार परिषदवाले पंटर त्याला खांद्यावर घेऊन नाचले होते. कोरेगाव भीमा दंगल प्रकरणाच्या आधीची जी सभा झाली होती एल्गार परिषद, काय झालं त्याचं? दोन हजार सतराची गोष्ट आहे, आज आठ नऊ वर्ष झाले. आणि आत्ता ह्या कन्हैया कुमार की ज्याला आत्ताची गोष्ट आहे, बाउन्सर घेऊन फिरावं लागते पदयात्रा काढायची असेल तर तुम्हाला, त्या बाउन्सरनी Congress कार्यकर्त्यांना मारहाण केली, Congress कार्यकर्ते चिडले आणि त्या सगळ्या भानगडीमध्ये ती यात्रा स्थगित करावी लागली. ही आत्ताची गोष्ट आहे रविवारची, तीस मार्च दोन हजार पंचवीस. सोळा मार्च दोन हजार पंचवीसला यात्रा सुरू झाली, तीस मार्च दोन हजार पंचवीसला पलायन. पलायन रोको नोकरी दो यात्रा काढणाऱ्या स्वतः कन्हैया कुमारलाच पलायन करावं लागलं, Delhi मध्ये बोलवले म्हणून सांगितलं आणि Delhi त निघून गेले. हे पार्सल जेव्हा कम्युनिस्टांकडून उभं होतं तेव्हा Congress वाल्यांनी, बाकीच्यांनी आणि लालूच्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी बाकीच्यांनी विरोध केला म्हणून लालूंनी याच्या विरोधामध्ये तेव्हा उमेदवार दिला होता लोकसभेला, दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे. कन्हैया तर पडला ती गोष्ट वेगळी. त्याच्यानंतर आता त्याला तिथे उभं राहणं शक्य नव्हतं, कारण की लालू प्रसाद यांचा विरोध होता आणि हे तर सगळे इंडिया आघाडीमध्ये होते. म्हणून आत्ताची गोष्ट आहे, या लोकसभा निवडणुकीला दोन हजार चोवीसला हे पार्सल बिहारमधून पाठवलं Delhi ला. Delhi ला तुम्ही हे बाहेरचं पार्सल का पाठवलं म्हणून अरविंद सिंग लवली आणि तिथले जे Congress चे नेते होते त्यांनी नाराजी व्यक्त केली, शेवटी पक्ष सोडला. ज्याला पनोती म्हणतात ना, राहुल गांधी मोदींना म्हणले होते पनोती क्रिकेटच्या संदर्भात, काय झालं पुढचं सगळ्यांना माहिती आहे. आता ही कोणाची पनोती आहे? कन्हैया कुमार कोणाची पनोती आहे? आता बिहारमध्ये पाठवलं, लालू नाराज, पुन्हा Delhi ला पाठवलं, Delhi चे लोक नाराज, आता परत बिहारला पाठवलं तर तुमचेच बाउन्सर आणि तुमचेच कार्यकर्ते भिडले. याच्यामध्ये कुठल्या विरोधी पक्षाचा काही हात नाही. मारामाऱ्या झाल्या, त्या बाउन्सरनी ह्यांना मारलं, ते कार्यकर्ते चिडले, याचा परिणाम म्हणजे यात्रा स्थगित झाली.
आणि आता यांना Delhi ला बोलून घेतलंय म्हणून सांगितलं. Delhi ला करायला काय, Delhi च्या निवडणुका तर केव्हाच तावडं वाजलं ना Delhi चं, आणि लोकसभेच्या निवडणुका काही नाही आहेत. आता लोकसभेचं म्हणजे संसदेचं सत्र चालू आहे, त्याच्यामध्ये कन्हैया कुमारचा काय संबंध नाही ना, तो निवडून आलेला आहे ना तिथल्या काही समजा एकूण Congress च्या संसदीय पक्षामध्ये कन्हैया कुमारला काही पद दिलेले की जेव्हा की तो त्याचा सदस्यच नाहीये का संसदीय पक्षाचा, मग Delhi ला काय? मला Congress च्या अंतर्गतलं जे राजकारण आहे ना त्याच्यावरती जास्त नाही बोलायचं, ते विषय वेगळा आहे. पण हे जे नेते आहेत उटपटांग भूछत्रासारखे, पावसाळ्यामध्ये भूछत्र उगवतात तसं मीडियावाले यांना मोठं करतात, यांना फुकटची प्रसिद्धी देतात, गरजेपेक्षा जास्त माले देतात, जेव्हा की ह्यांची लायकी नगरपालिकेला पण निवडून यायची नाही. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे ठीक आहे, निवडून येण्याचं राजकारण एक भाग झालं, तुम्ही तर अधिकृतरित्या पक्षात आहात ना, त्याच्यामुळे तुम्हाला तर टाळता येणार नाही. दुसरा मुद्दा असतो की तुम्ही कुठला विषय उपस्थित केलेला आहे. गेले पाच वर्ष तुम्ही आता राजकीय पक्षांमध्ये सक्रिय आहात. दोन हजार एकोणीसची लोकसभा लढवली, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवली, सहा वर्ष झाले सगळ्याला मिळून एकूण. तुम्ही कुठला मुद्दा उपस्थित केला आहे? कुठला एखादा विषय असा आहे? आत्ता ह्या कन्हैया कुमारचा ज्याच्यावर आम्ही Video केला, म्हणजे ज्या ठिकाणी ह्यांनी आत्ता हे मारामाऱ्या झाल्या आरारियामध्ये, तिथं मेडिकल कॉलेज, तिथला जो रस्ता आहे पूर्णियापर्यंत जाणारा किंवा गोरखपूर पासून सिलिगुडीपर्यंत जाणारा सहा पदरी रस्ता, मोठ्या मोठ्या रस्त्यांची कामं त्याच ठिकाणी झालेली आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये बिहारमध्ये मोठ्या मोठ्या रस्त्यांची फार मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत आणि त्या ठिकाणी हे आंदोलन असं करतात, पलायन छोडो नोकरी दो. आणि प्रत्यक्षात टीका काय केली, हे रस्ते का व्हायला लागले तर गुजरात बिहारचं पाणी पळून नेण्याचं, चोरी करणे का, बिहारचं पाणी चोरी करण्यासाठी म्हणून रस्ते बांधले जातात. हे अकलेचे तारे याच पलायन यात्रेमध्ये कन्हैया कुमार यांनी तोडलेले होते, त्याच यात्रेतून कन्हैया कुमार पळून गेले स्वतःच. माझा आक्षेप ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांना आहे की ज्यांनी जिग्नेश मेवाणीला मोठं करून ठेवलेलं होतं, ज्यांनी चंद्रशेखर आझाद रावणला मोठं केलं होतं, ज्यांनी कन्हैया कुमारला मोठं केलेलं होतं, हे सगळे जेव्हा ह्यांचेच पुरोगामी दुसरे तथाकथित पक्ष आणि संघटना, मी इथलं मराठवाड्यातलं माझ्या मूळच्या परभणी जिल्ह्यातलं तुम्हाला उदाहरण सांगतो, कन्हैया कुमार यांची विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सभा होती आणि तेव्हा बामसेफच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला होता की हा भूमिहार म्हणजे एका अर्थाने ब्राह्मणच आहे, हा आम्हाला नको. बामसेफच्या कार्यकर्त्यांनी, तुम्हाला मी सांगतो, भाजपच्या संघाच्या बाकीच्या कोणी आक्षेप घेतलेला नव्हता. कन्हैया कुमारचं नेतृत्व आम्हाला नको, ह्याच्या सभा आम्हाला नको, ह्या सगळ्या डाव्या पक्षांनी मोठ्या प्रेमानं आणि उत्साहाने त्याच्या सभा लावल्या होत्या इथं.
मराठवाड्यातली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, परभणी जिल्ह्यातली सभा सांगतो माझ्या, आणि ती उधळून कोणी लावली? बामसेफच्या कार्यकर्त्यांनी. का तर आम्हाला कन्हैया कुमार हा उच्चवर्णीय नेता नको म्हणून, जरी तो दलितांच्या गोष्टी करत असल्या तरी. ह्याच्याबद्दल मीडिया काही बोलत नाही, हे लिब्रांडो पत्रकार काही बोलत नाही. या कन्हैयाच्या विरोधामध्ये कम्युनिस्टांच्या त्या उच्च पदस्थ समितीनं म्हणजे पॉलिट ब्युरोनं काय म्हणून कारवाई केली, त्याला नोटीस देऊन हाकलून दिलं पक्षातून, का दिलं हे नाही सांगत. हे पुरोगामीच पक्षातलं मी सांगतोय सगळं. रोहित वेमुलाची हत्या, रोहित वेमुलाच्या हत्या म्हणून छाती बडवणारे बदमाश, एक तर ती आत्महत्या होती, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना जे पत्र लिहिलं होतं ते कम्युनिस्टांच्या पॉलिट ब्युरोला लिहिलं होतं की त्या पॉलिट ब्युरोमध्ये दलित का नाहीत म्हणून, ते नाही सांगत. त्यांना आत्महत्या केल्याच्या नंतर तिथला जो त्यांचा स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया, त्यांच्या जे काही संघटना आहे, विद्यार्थी संघटना कम्युनिस्टांची, त्यांच्या आपसातले मतभेद होते. त्याच्यानंतर एबीव्हीपीचा दलित उमेदवार त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवडून आला, हे नाही सांगत. हे इतका बदमाशपणा आहे. कन्हैया कुमारचं ही जी आत्ताची यात्रा चालू जी होती आणि त्याच्यातून त्यालाच पळून जावं लागलं, जो फियास्को झाला त्याच्यातून हे सिद्ध होतं Congress नी जे काही हवा भरायचा प्रयत्न केला होता, होता या नेतृत्वामध्ये आणि सगळ्यांच्या समोर ते नेतृत्व म्हणून कसं प्रस्थापित व्हावं बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंधरा दिवसामध्ये ते नाटक उघडं पडलं. पंधरा दिवसामध्ये ते सगळं संपला विषय आणि कार्यकर्त्यांनीच ज्या पद्धतीची तिथं मारामारी झाली त्यानंतर हे ने-, नेतृत्वाला स्वतःच सगळी पदयात्रा गुंडाळून Delhi मध्ये पळून जावं लागलं. अभी तो पिक्चर बाकी है असं येते. अजून निवडणुकाच काही म्हणजे फक्त त्याचं चाहूल लागली तर इतकं Congress च्या अंतर्गत मतभेद उफाळून आले की जे यापूर्वी पश्चिम बंगालमध्ये आलेले होते, अधीर रंजन चौधरीचा शेवटी पराभव झाला. Delhi मध्ये आले होते, अरविंद सिंग लवलींनी सोडून दिलं. पंजाबमध्ये आलेले होते, अंतर्गत मी सांगतो, आणि त्या ठिकाणी जे भांडण होतं ते आम आदमी पक्ष होता समोर, नवज्योत सिंग सिद्धू आणि बाकीमध्ये चरणजीत सिंग चन्नी वगैरे जे सगळे असे विदूषक सगळे तिथं आणून बसवले होते कॅप्टन अमरिंदर सिंगच्या विरोधामध्ये. परिणाम काय झाला, Congress चं पानदान Congress वाल्यांनीच वाजवलं पंजाबमध्ये, Delhi मध्ये, पश्चिम बंगालमध्ये. आणि आता हे चौथं उदाहरण आहे बिहारमध्ये की जिथे प्रत्यक्ष Congress चे कार्यकर्तेच त्याच्याकडे जवळ सेल्फी घ्यायला गेले आणि त्या निमित्तानं ज्या मारामाऱ्या झाल्या म्हणून Congress चे कार्यकर्ते तिथले चिडले, शेवटी ती यात्रा गुंडाळावी लागली. हे आमच्या ह्या लिब्रांडू पत्रकारांना दिसत नाही. तीन चार दिवस झाले कोणी याच्यावर, तीन दिवस झाले बातम्या पण द्यायला हे तयार नाही. बघूयात उरलेली यात्रा ते कशा पद्धतीनं पूर्ण करतात, का ती पूर्णपणे गुंडाळूनच टाकतात. इथेच थांबूयात. धन्यवाद.